सोलापूर शहर गुन्हे शाखेची कामगिरी. घरफोडीसह चोरीचे सहा गुन्हे उघडकीस. घरफोडीचा एक, चोरीचे पाच असे एकूण सहा गुन्हे शहर गुन्हे शाखेने उघडकीस आणून एकूण तीन लाख ब्याण्णव हजार दोनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात शहर गुन्हे शाखेला यश आले आहे. अनमोल आनंद जाधव, वय सत्तावीस, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर दोन यास ताब्यात घेऊन तपास केली असता तपासामध्ये त्याचा मित्र सचिन शिंदे या दोघांनी मिळून टीव्ही, गणपतीची मूर्ती असा एकूण छप्पन हजार दोनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली. तो मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. साहेब उर्फ सोनू सतीश चव्हाण, वय एक्केचाळीस, राहणार लोधी गल्ली यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून अडीच लाख रुपये किमतीचे पोर्शे कंपनीची चोरी केलेली सायकल पोलिसांनी जप्त केली. तसेच श्यामलाल कुकरेजा, वय पंचावन्न, याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून वीस हजार रुपये किमतीची इलेक्ट्रिक सायकल जप्त करण्यात आली. रावजी वीरप्पा माने, वय शेहेचाळीस, राहणार एलगंटी कॉम्प्लेक्स, अशोक चौक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चोरीच्या मोटारसायकल संबंधी विचारपूस के चोरीच्या मोटारसायकल संबंधी विचारपूस केली असता त्याने होंडा कंपनीची शाईन मॉडेल मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. तसेच रेणुका जाधव, रेणुका सुरेश राठोड, विराज कांबळे यांना ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरीचा मोबाईल जप्त केला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे याच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, जीवन निरगुडे, दादासाहेब मोरे, संदीप पाटील व त्यांच्या तपास पथकातील अंमलदार यांनी केली आहे.